ठाण्यातील पूरस्थितीबाबत बोलताना प्रताप सरनाईक म्हणाले की, शेतकऱ्यांना मदत पोहोचवणे हीच खरी जबाबदारी आहे. अनेक नेते गावागावात फिरून मदत करत आले आहेत. बाळासाहेब आणि इतर नेत्यांचा फोटो वापरूनही मदत केली गेली आहे. मात्र मदतीवर राजकारण होणे दुर्दैवी आहे. महत्त्वाचे म्हणजे शेतकऱ्यांना प्रत्यक्ष फायदा पोहोचणे. फोटो कोणाचा आहे हे नाही. गोरगरीब, गरजू शेतकऱ्यांना मदत करण्यावरच सर्वांचे लक्ष असावे.
माझं असं म्हणणं, अहो राजकीय दौरे करण्यापेक्षा किंवा राजकीय दौरे काढून सत्ताधारी पक्षावर आसूड तुम्ही ओढण्यापेक्षा काहीतरी स्वतः पण मदतीत वाटप ह्या सगळ्या गोरगरीब शेतकऱ्यांना केलं पाहिजे. बघा, एक गोष्ट आहे, सगळ्या ह्या शेतकऱ्यांची जबाबदारी सरकारची आहे. पालकमंत्री म्हणून आणि ह्या राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी सर्व जबाबदारी केलेली आहे. म्हणजे स्वतःचा जीव धोक्यात घालून एकनाथ शिंदे साहेब पावसाच्या पाण्यामध्ये उतरले होते आणि बोटीनं प्रवास करून तो गावेगावी जी गावं पाण्याखाली आहे तिकडे फिरत होते. आणि शेवटी मदतीचं वाटप करण्याचं हे एकनाथ शिंदे साहेबांचं कृत्य हे आजचं नाही आहे. गेल्या अनेक वर्षानुवर्ष बाळासाहेबांचे फोटो लावून आणि बाकीच्या नेत्यांचे फोटो लावून आम्ही हे मदतीचं वाटप वेळोवेळी केलेलं आहे. भले केरळाची परिस्थिती असू द्या किंवा कोल्हापूरला असू द्या, प्रत्येक वेळेस मदत करत असताना एकनाथ शिंदे साहेबांनी कधीही हे बघितलं नाही की हा माझा आहे आणि हा त्याचा आहे. फक्त मदत करणं आणि वेळेवर त्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेला न्याय देण्याची भूमिका एकनाथ शिंदे साहेबांची आहे. पण त्याच्यावर सुद्धा राजकारण केले जातं, हे दुर्दैवी आहे. परंतु शेवटी राज्य सरकारची जबाबदारी आहे कुठल्याही शेतकऱ्याला जो ह्या सगळ्या गोष्टीतनं आपण स्वतःला सावरतोय त्याला पूर्णपणे सावरण्याची जबाबदारी आहे ही राज्य शासनाची आहे. आणि त्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा, एकनाथ शिंदे साहेब पूर्ण सगळे मदत करतायत आणि ही मदत करून सर्वसामान्य शेतकऱ्यांना त्याचा कसा फायदा होईल यासाठी प्रयत्न करतात.
पण कुठेतरी जेव्हा अजित पवार हे म्हटले की सगळं सोनं आणता येतं, पैसे सोनं आणता येत नाही, तिकडे मुख्यमंत्री म्हणतात की कोणते निकष लावणार नाही आणि थेट मदत करणार आहे. अजित पवारांचे वक्तव्य, त्यामुळे शेतकरी कुठेतरी मध्यावस्थेत आहे की नेमकं मिळणार आहे.
नाही नाही, असं काही होणार नाही. तुम्हाला मी सांगतो, शेतकरी हा जर शेतकरी जगला तर हे जग जगेल, कारण शेवटी तो आज सर्वसामान्य लोकांना जगवण्याचं काम करत असतो. त्यामुळे अजितदादा असू द्या, शिंदेसाहेब असू द्या किंवा देवेंद्र फडणवीस असू द्या, ह्या महायुती सरकारच्या माध्यमातून सर्वसामान्य शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत कशी करता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. कालच अमितभाई शहा मुंबईच्या दौऱ्यावर आलेले असताना एकनाथ शिंदे साहेबांनी आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांची भेट घेतली आणि त्यांना भेट घेऊन सर्वतोपरी सहकार्य करा असं त्यांनी विनंती केलेली आहे आणि आज देवेंद्रजी हे दिल्लीला गेलेले आहेत. त्यामुळे निश्चितपणे केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून जास्तीत जास्त मदत कशी राज्याला मिळेल यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
उठसूट दिल्लीला जातात, पण यावेळी शेतकऱ्यांकरता दिल्लीला जा आणि काहीतरी ठोस घेऊन अशी टीका राज ठाकरे करतायत आणि ही ही टीका केल्यानंतर राज ठाकरे स्वतः आता धाराशिव आणि लातूर दौऱ्याला जाणार आहेत.
बघा, राज्याचे मुख्यमंत्री आहेत, राज्याचे मुख्यमंत्री आहेत, केंद्राकडे मदत नाही मागणार तर कोणाकडे मागणार? तुमच्याच मित्रपक्षाचे लोक म्हणतात की केंद्राकडनं भरीव मदत मिळाली पाहिजे. मुख्यमंत्री दिल्लीला गेल्याशिवाय काही केंद्राची मदत मिळणार आहे का? आणि मुख्यमंत्र्यांनी जर चांगल्या भावनेनं दिल्लीला गेले आणि ती मदत घेऊन आले तर उलट त्यांचं स्वागत करायला पाहिजे. ह्या प्रत्येक गोष्टीमध्ये जर राजकारण हे करायला लागले तर कसं चालेल मला सांगा.
साहेब, दुसरीकडे ज्या सगळ्या याच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांचा एक व्हिडिओ आहे किंवा सगळ्या गोष्टी व्हायरल झाल्या, त्याबद्दल पालकमंत्री काय सांगणार?
बघा, धाराशिवचे जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजारा हे तुळजापूर मंदिर देवस्थानचे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली नऊ दिवसाचा जो देवीचा जागराचा कार्यक्रम असतो तो चालू आहे. तो सांस्कृतिक कार्यक्रम असतात आणि शेवटी देशभरातून लाखो भाविक तुळजाभवानी मंदिराच्या दर्शनाला किंवा तुळजाभवानी मातेच्या दर्शनाला येत असताना त्याची कायदा व सुव्यवस्था सांभाळायची जबाबदारी सुद्धा ही जिल्हाधिकारी यांची असते. हेही विसरून चालणार नाही की गेल्या चार ते पाच दिवसापासून जी परिस्थिती निर्माण झाली होती त्या परिस्थितीवर नियंत्रण ठेवून सर्वसामान्य गोरगरीब शेतकऱ्यांना न्याय कसा मिळेल यासाठी जिल्हाधिकारी सगळीकडे धावोधाव करत होते. आमच्या दौऱ्यावर सुद्धा ते होते. परंतु शेवटी जिल्हाधिकारी पदावर असणाऱ्या एखाद्या व्यक्तीनं दुष्काळी परिस्थितीचा विचार करता असं वर्तन करणं योग्य नाही. अशा वर्तनाची कधीही आम्ही समर्थन करणार नाही. त्यामुळे त्यांच्याशी मी चर्चा केली सकाळी आणि त्यांना ह्या वर्तनाची निंदा मी केली. कारण शेवटी जिल्ह्याची परिस्थिती काय, पूरग्रस्तांची परिस्थिती काय याचा विचार करता भविष्यामध्ये ह्या चुका होता कामा नये. परंतु शेवटी त्यांनी जी चुकी केली आहे त्याची जी मुख्यमंत्री कार्यालयानं दखल घेतलेली आहे, काय ते मुख्यमंत्री कार्यालय यावर निर्णय घेते.
आपण एक फोटो शेअर केला होता ज्याच्यामध्ये आदित्य ठाकरे आहेत आणि एका अशा पूरपरिस्थिती किंवा कुठली परिस्थिती त्यामध्ये वाटप करायला गेले, त्या फोटो मागचं कारण आत्ता शेअर करण्याचं कारण काय?
हो, कोल्हापूरच्या पूरपरिस्थितीच्या नाही बघा, अशा परिस्थितीमध्ये हे जर असं भावना व्यक्त करत असतील की शेवटी पूरपरिस्थितीमध्ये फोटो लावून मदत करतात वगैरे, अहो यांचे फोटो आतापर्यंत मोठे मोठे फोटो, उभे आडवे फोटो लावले, यांची नावं लावली आणि पूर्ण आम्ही कोल्हापूर असू द्या किंवा कर्नाटक असू द्या किंवा केरळ असू द्या, सगळ्या लोकांना मदत केली, तेव्हा यांना हे चाललं. यांनी आयुष्यामध्ये सर्वसामान्य शिवसैनिकांना गरज होती, त्यांची पण गरज यांनी पूर्ण पूर्ण केली नाही आणि आता फोटोवरून राजकारण करतात. तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही स्वतःचे फोटो लावा ना आणि करा ना मदत. का म्हणून दुसऱ्यांनी फोटो लावले आणि त्या फोटोचं राजकारण करताय? मला असं वाटतं मदत काय मिळते ही पाहणं गरजेचं आहे. त्या छाद छत्री याच्यावर पिशवीवर फोटो कोणाचा आहे हे बघण्यापेक्षा गरीब गोरगरीब शेतकऱ्यांना मदत मिळणं गरजेचं आहे. आणि आजपर्यंत आम्ही आमच्या इतिहासामध्ये प्रत्येक वेळास तुमचे मोठे मोठे फोटो लावूनच काम केलेलं आहे, तेव्हा काय तुम्हाला चिंता पडली नाही? तुम्ही उलट आम्हाला धन्यवाद देत होता की तुम्ही आमचे फोटो लावून तुम्ही चांगलं काम करताय वगैरे. हे योग्य नाही. ह्या परिस्थिती पूर परिस्थितीचं राजकारण करू नये असं माझं वैयक्तिक त्यांना सांगणं आहे.